Magel tyala saur krishi pump yojana ही आता चालू झालेली आहे. तुम्हाला जर सौर कृषी पंपासाठी अर्ज करायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतील व तसेच लाभार्थी निवडीच्या काय अटी आहेत ते देखील आपण इथे बघणार आहोत व तसेच तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरावा ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आता अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतील यामध्ये बघा, सगळ्यात सुरुवातीला तर शेतीचा सातबारा उतारा असणं आवश्यक आहे व त्यामध्ये जलस्रोताची नोंद आवश्यक आहे. म्हणजेच त्यामध्ये तुमचा जो बोर असेल किंवा विहीर असेल त्याची नोंद असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही हा अर्ज करू शकता व तुम्हाला ती नोंद असलेली सातबारा फॉर्म भरताना अपलोड ही करावी लागणार आहे. सातबारा झाल्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. ज्याच्या नावे आपण अर्ज करणार आहोत त्याचं आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे. आधार कार्ड झाल्यानंतर अर्जदाराचे बँक पासबुक प्रत किंवा कॅन्सल चेक म्हणजेच रद्द केलेला चेक हा लागणार आहे, जो की आपल्याला स्कॅन करून अपलोड हा करायचा आहे. व तसेच पासपोर्ट आकाराचं छायाचित्र म्हणजेच पासपोर्ट साईज फोटो देखील आपल्याला स्कॅन करून अपलोड हा करायचा आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र, जर अर्जदार अनुसूचित जाती जमाती लाभार्थी असेल तर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र देखील तिथे अर्ज करताना लागणार आहे. व तसेच अर्जदार स्वतः शेत जमिनीचा एकटा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांचा मालकांचा ना हरकत दाखला देणे बंधनकारक आहे. जर सामायिक क्षेत्र असेल म्हणजेच जमिनीचा एक जण मालक नसेल तर तुम्हाला बाकी मालकांचा म्हणजेच हिस्सेदारांचा तुम्हाला ना हरकत दाखला इथे देणं गरजेचं आहे. त्यानंतर पाण्याचा स्रोत डार्क झोन मध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. जर फक्त डार्क झोन मध्ये असेल तरच तुम्हाला हे लागणार आहे, हे कंपल्सरी नाही. त्यानंतर संपर्काकरिता ग्राहकाचा मोबाईल क्रमांक देणं गरजेचं आहे, कारण की त्यावरतीच तुम्हाला पुढील मेसेज देखील येणार आहे व पुढील फॉर्मची अपडेट देखील येणार आहे. व तसेच जर ईमेल पत्ता म्हणजेच ईमेल ॲड्रेस जर तुमच्याकडे असेल तर तो देखील तुम्ही देऊ शकता. ईमेल ॲड्रेस देणं कंपल्सरी नाही, तुम्ही फक्त मोबाईल नंबर दिला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आता लाभार्थी निवडीच्या अटी यामध्ये बघा, जर तुमची शेत जमीन अडीच एकर पर्यंत असेल तर तुम्हाला तीन एच पी क्षमतेचा सौर कृषी पंप हा मिळणार आहे. तसेच तुमची जमीन जर अडीच एकर ते पाच एकरापर्यंत असेल तर तुम्हाला पाच एच पी क्षमतेचा सौर कृषी पंप हा मिळणार आहे. व तसेच तुमची जमीन ही पाच एकरावरील असेल तर तुम्हाला साडेसात एच पी चा सौर कृषी पंप हा मिळणार आहे. तुमच्या जमिनीवरती डिपेंड आहे की तुम्हाला किती एच पी चा सौर कृषी पंप हा मिळणार आहे. त्यानंतर कृषी पंप घेण्यासाठी किती पैसे हे भरावे लागतील. तुम्ही जर सर्वसाधारण गटामधून असाल म्हणजेच तुम्ही ओपन कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला पंपाच्या दहा टक्के रक्कम ही भरावी लागणार आहे. व तसेच तुम्ही अनुसूचित जाती अनुसूचित जमाती लाभार्थी असाल तर तुम्हाला सौर कृषी पंपाच्या पाच टक्के रक्कम एवढी फक्त भरायची आहे. पण यासाठी तुम्हाला जातीचा दाखला हा देणं गरजेचं आहे. जसं आपण सुरुवातीला सांगितलं, जर तुम्ही अनुसूचित जाती अनुसूचित जमाती लाभार्थी असाल तर तुम्हाला जातीचा दाखला लागणार आहे. तो जर तुम्ही दिला तर तुम्हाला फक्त पंपाच्या पाच टक्के रक्कम एवढी भरायची आहे. आता यानंतर बघा तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरावा, म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन अर्ज कुठे भरायचा, कसा भरायचा ते आता इथे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथे डायरेक्ट क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा इथे मुख्य पृष्ठ आहे म्हणजेच मेन पेज आहे. त्यानंतर तुम्ही इथे योजनेची माहिती घेऊ शकता. योजनेच्या माहितीमध्ये बघा योजनेचे ठळक वैशिष्ट्ये दिलेले आहेत, काय आहेत ते तुम्ही इथे पूर्ण वाचू शकता. इथे पूर्ण डिटेल त्यांनी दिलेली आहे. तसेच लाभार्थी निवडीचे निकष आपण अगोदर देखील सांगितलेले आहे, यामध्ये तुम्ही आणखी देखील पूर्ण डिटेल ही वाचू शकता. तसेच योजनेची माहिती झाल्यानंतर इथे परिपत्रके आहे, शासन निर्णय आहे, इथे क्लिक करून तुम्ही जी आर देखील डाउनलोड हा करू शकता. इथे फाइल्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही जी आर डाउनलोड देखील करू शकता व बघू शकता. त्यानंतर इथे बघा इथे लाभार्थी सुविधा आहे, तिथे अर्ज करा आहे, अर्जाची सद्यस्थिती आहे व तसेच देयकाची रक्कम भरणा करा हा देखील ऑप्शन आहे. तर आपल्याला ह्या तिन्ही ऑप्शनद्वारेच आपला फॉर्म हा कंप्लीट करायचा आहे. पण त्या अगोदर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर इथे वारंवार विचारले जाणारे प्रश्न व त्याचे उत्तर यांनी दिलेले आहेत, तर तुम्ही इथे पूर्ण बघू शकता की योजना काय आहे, यांनी फायदा कोणाला मिळणार त्याबद्दल देखील प्रश्न काही टाकलेले आहेत व त्याचे खाली उत्तर देखील दिलेले, हे देखील तुम्ही पूर्ण वाचू शकता. आता अर्ज करण्यासाठी बघा इथे तुम्हाला लाभार्थी सुविधामध्ये अर्ज करा यावरती क्लिक हे करायचं आहे. आता तुमच्यासमोर एक पूर्ण फॉर्म ओपन होऊन जाईल. आता तुम्हाला हा फॉर्म पूर्ण भरायचा आहे. तुमच्यानुसार इथे नॉर्मल डिटेल्स आहेत बघा, इथे आधार कार्ड नंबर आहे, डिस्ट्रिक्ट आहे. आता इथे लँड रेकॉर्ड्स डिटेल तुम्हाला सुरुवातीला टाकायचे आहेत, विलेज नेम आहे, तसेच स्कीमचं नेम हे ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं असेल. इथे पूर्ण तुमची स्वतःची डिटेल टाकल्यानंतर बघा इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस हा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाण्याच्या स्रोतचं जी डिटेल्स आहे ती इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर ॲग्रिकल्चर डिटेल्स म्हणजेच तुमच्या पिकांची डिटेल्स इथे तुम्हाला टाकायची आहे. तसेच पूर्वीच्या पंपाची डिटेल तुम्हाला इथे टाकायची आहे खाली व तसेच रिक्वायर्ड पंप डिटेल्स म्हणजेच सध्या जो पंप लागणार आहे त्याची डिटेल तुम्हाला इथे टाकायची आहे. या प्रकारे खाली बँक डिटेल्स टाकायची आहे. अशी वन बाय वन तुमच्यानुसार इथे तुम्ही डिटेल टाकू शकता व लास्टला तुम्ही खाली येऊन हे सगळे डॉक्युमेंट इथे अपलोडही करू शकता. आपण सुरुवातीला सांगितले आहे की कोणकोणते डॉक्युमेंट हे आपल्याला लागणार आहेत, त्यानुसार इथे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता व सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म हा पूर्ण होऊन जाईल. सबमिट ॲप्लिकेशन झाल्यानंतर तुम्ही इथे बघा अर्जाची सद्यस्थितीवरती क्लिक करून इथे बेनिफिशरी I D टाकून स्टेटस देखील चेक करू शकता की अर्जाची सद्यस्थिती काय आहे. व जेव्हा पेमेंटचा मेसेज येईल तेव्हा तुम्ही इथून देयकाची रक्कम भरणा ऑप्शनवरती सिलेक्ट करून पेमेंट देखील ही करू शकता. या प्रकारे तुम्ही Magel tyala saur krishi pump योजनेचा अर्ज हा कंप्लीट करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन हे होऊ शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.